नमस्कार वगैरे काय केलं नाही बाळा तू? नमस्कार कर चल. हां, खाली ठेव. शाबाश शाबाश. हां, तिकडे बघा, तिकडे बघ, तिकडे तिकडे तोंड कर. हां, शाबाश. म्हणजे
इकडच्या खांद्यावर काठी असते बाळा, उजव्या.
खांद्या कुठले काठी? आणि उजवा हात वर धर, उजवा हात वर, डावा हात खाली. ठीक आहे, शाबाश. पवित्रा घे घे, शाबाश, मस्त कर आता. 1 2 3 4, पाठीमागं पण कर. 1 2 3 4. हां, क्या बात आहे, सुंदर, मस्त. वा वा, कर की कर.
तुला काय करायचं ते कर, कर.
हां, ठीक आहे, कर. कर ना तू, 14 येतं ना तुला, कर. इकडे बघ, अरे इकडे बघ बाळा, बाळा इकडे ये.
दिशा बदल 14 कर, कर लवकर जा.
हां चल कर, हां चल कर, जा. दिशाबद्दल वगैरे सगळं. उजव्या कुठल्या खांद्यावर पाहिजे? हां कर. उजवा हात वर पाहिजे. ठीक आहे, तुझ्या ह्याने कर. हां चल कर. हां, 1 2 3 4 5 6, कर ना सगळीकडं, पूर्ण कर जे काय तुला जमते ते. शाबाश. एक हे म्हणून दाखवतेस का गारद शिवाजी महाराजांची? ये पुढे चल. हां पुढं बस, तिथं ठेव काठी, घे की तुझ्या हातामध्येच. हां चल. हां, हात जोड असं. हां,
आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित नायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर पौर प्रताप पुरंदर क्षत्रिय क्लावतंस सुवासनाराधीश्वर महाराज राजाधिराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय. शाबास.
पवन मामाला पाठवतो बा.
बरं बरं, पाठवतो चल.